महाराष्ट्र राज्यातील पहिल्या वर्षाच्या ज्युनियर कॉलेज म्हणजेच F Y J C अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेबद्दल विद्यार्थी आणि पालकांमध्ये मोठी उत्सुकता असते. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने राबवली जाते आणि यंदा ती अनेक टप्प्यांमध्ये पार पडली. राज्यातील जवळपास नऊ हजार पाचशे अठ्ठेचाळीस ज्युनियर कॉलेजेसमध्ये एकूण जागांची संख्या, नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या, प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आणि रिक्त झालेल्या जागांबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता पाहूयात एकूण जागा किती आहेत. महाराष्ट्रातील F Y J C प्रवेश प्रक्रियांसाठी यंदा राज्यभरातून एकूण एकवीस लाख एकोणसत्तर हजार सहाशे सत्तावन्न जागा उपलब्ध होत्या. यात कॅप म्हणजेच सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेस अंतर्गत अठरा लाख तेवीस हजार नऊशे साठ जागा आणि कोटा म्हणजेच मायनॉरिटी आणि मॅनेजमेंट इत्यादी अंतर्गत तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे सत्त्याण्णव जागांचा समावेश आहे. राज्यातील नऊ हजार पाचशे अठ्ठेचाळीस ज्युनियर्स कॉलेजेसमध्ये ही जागा वितरित करण्यात आली आहे. विज्ञान शाखा सर्वाधिक लोकप्रिय असून तेथे फक्त पंचवीस टक्के जागा रिक्त राहिल्या आहेत, तर इतर शाखांमध्ये कला आणि वाणिज्य रिक्त जागांचे प्रमाण जास्त आहे. मुंबई विभागातून एकूण जागा सुमारे तीन लाखांच्या आसपास आहेत, तर पुणे, नागपूर आणि औरंगाबाद यांसारख्या विभागांमध्ये मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध आहेत. यंदा जागांची संख्या मागील वर्षाच्या तुलनेने किंचित वाढलेली आहे, कारण नवीन कॉलेजेस आणि क्षमता विस्तार झालेला आहे. यानंतर किती जणांची नोंदणी झाली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्यभरात F Y J C प्रवेशांसाठी एकूण चौदा लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. ही नोंदणी प्रक्रिया मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आणि जुलैमध्ये संपली. पहिल्या राऊंडमध्ये बारा लाख एकाहत्तर हजार दोनशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते, ज्यात भाग एक आणि भाग दोन पूर्ण करून लॉक करण्यात आले. एकूण एस एस सी म्हणजेच दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या सुमारे सोळा लाखांच्या आसपास आहे. परंतु सर्वच विद्यार्थी F Y J सीसाठी अर्ज करतील असं नाही. काही I T I किंवा इतर कोर्सेससाठी वळतात. मुंबई विभागात सुमारे दोन पॉईंट ब्याण्णव लाख अर्ज आले आहेत, तर पुणे विभागातही मोठी संख्या आहे. नोंदणी प्रक्रियेत विद्यार्थ्यांना प्राधान्यक्रमानुसार कॉलेजेस निवडण्याची संधी मिळते आणि यंदा रेकॉर्ड ब्रेकिंग नोंदणी झाली असल्याचे शिक्षण विभागाने सांगितले आहे. किती प्रवेश झालाय? अंतिम राऊंड नंतर म्हणजेच बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यात एकूण तेरा लाख तेहतीस हजार आठशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला आहे. यात कॅप अंतर्गत अकरा लाख पासष्ट हजार एकशे अकरा आणि कोटा अंतर्गत एक लाख अडुसष्ट हजार प्रवेशांचा समावेश होता. पहिल्या दोन राऊंड्समध्ये सुमारे सात पॉईंट दोन लाख विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला, तर एकूण सात राऊंड्स आणि स्पेशल राऊंड्स नंतर ही संख्या तेरा पॉईंट तेहतीस लाखांपर्यंत पोहोचली. मुंबईत सुमारे त्र्याऐंशी हजार विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला, तर विज्ञान शाखेत सर्वाधिक प्रवेश झाले. मात्र काही विद्यार्थी आवडत्या कॉलेजेसमध्ये न मिळाल्याने प्रवेश रद्द करतात आणि इतर पर्याय निवडतात, ज्यामुळे रिक्त जागा वाढतात.
शिक्षण विभागाने सांगितलंय की अडुसष्ट पॉईंट चार टक्के विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्येच प्रवेश कन्फर्म केलेले आहेत. अंतिम राऊंड नंतरही राज्यात आठ लाख पस्तीस हजार सातशे चौसष्ट जागा रिक्त आहेत आणि कॅप अंतर्गत सहा लाख सत्तावन्न हजार आठशे एकोणपन्नास आणि कोटा अंतर्गत एक लाख शहात्तर हजार नऊशे पंधरा जागांचा समावेश आहे. मुंबईत एक तृतीयांश जागा रिक्त आहे, तर विज्ञान व्यतिरिक्त इतर शाखांमध्ये रिक्तचं प्रमाण तीस ते चाळीस टक्केपर्यंत आहे. आणि कारणांमध्ये विद्यार्थ्यांचे प्राधान्यक्रम, कॉलेजेसचे लोकेशन, फी स्ट्रक्चर आणि काही भागात कॉलेजेसची अतिरिक्त क्षमता यांचा समावेश आहे. शिक्षण विभागाने रिक्त जागा भरण्यासाठी स्पेशल राऊंड जाहीर केले. ते तेरा सप्टेंबरपासून सुरू झालेत. कॉलेजेस आणि पालकांनी याबाबत सुधारणा देखील मागितल्या आहेत, जसे की ऑफलाईन पर्याय किंवा फ्लेक्झिबिलिटी. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं आणि ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा माहिती आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हाईप करायला विसरू नका.